ते नेट परत रिटर्न देणार आहात का तुम्ही? ते पण तुम्ही कमिटमेंट करत नाही तुम्ही.
जिओला कंटाळलेला ग्राहक म्हणून टाक. तुम हजार जिओ साल.
कधीपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल? आजच्या दिवस होईल का?
येत्या थोड्या वेळात तुमचा जो प्रॉब्लेम आहे नक्की ठीक होऊन जाईल.
हां हां, चार दिवसात माझं नेट संपलं नाही, ते रिटर्न द्या पहिलं आधी.
आता एक चार दिवस रिचार्ज दिवस रिटर्न मारू त्यांका.
सर, डेटा असं रिटर्न नाही.
नाही होत. मग माझं फुकट गेलं ना नेट नसल्यामुळे ते माझं.
मला रिचार्ज मारायचा एक मारा त्यांका. ऑफर देऊ सांगा तरी.
तर तुम्ही कंप्लेंट वरती नोंदवा ना तुम्ही, की कस्टमरचा असा फोन येतो आहे की असा नेट नसल्यामुळे ते नेट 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 मा रिटर्न मागतायत डाटा. तुम्ही पुढे कंप्लेंट करत नसाल म्हणून ते पुढे सांगत नसाल तर म्हणून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे. तुम्ही पुढे हायलाईट करा ना तुम्ही मॅडम.
तो जागरण झाला सांग. भजना जागरण झाला म्हणून सांगत आधी.
तीन दिवस झाले हा प्रॉब्लेम मी ऐक मी ऐकतोय की होईल, आता होईल, आता होईल, तुमचं संपतच नाही.
ए, मालकांचा नंबर घे जिओच्या.
जिओचा मालकांचा नंबर द्या मला.
अंबानी. रेंज गेली काय त्यांची?
हॅलो, ऐकतोय ना?
त्यांची रेंज गेली वाटतं.
हो, ऐकते.
कधीपर्यंत सॉल्व्ह होईल प्रॉब्लेम हा?
अरे, उत्तर देऊ सांग नुसतं ऐका उपयोग का?
येत्या थोड्या वेळात तुमचा इश्यू नक्की ठीक होऊन जाईल.
थोडा वेळ अरे, तीन दिवस झाले सांग.
तीन दिवस झाले ह्या गोष्टीला. थोडे दिवस, थोडे दिवस, आज तीन दिवस झाला तुम्ही.
थोडा थोडा वेळ काय, थोडा वेळ.
मला व्हॉट्सअप ओपन करता येत नाही, फेसबुक ओपन करता, नेटच चालत नाही आहे.
आमचं स्टेटस लागत नाही सांग आमचं.
स्टेटस लागत नाही गणपती ठेवायचं तर.
तुमच्यामुळे स्टेटस तुमच्यामुळे स्टेटस खराब झालं आमचं.
तुमच्यामुळे आमचं स्टेटस खराब व्हायची पाळी आली ते जिओचं कार्ड वापरून. ऑफिसमधून फोन करतायत, तुम्ही म्हणतात की तुम्हाला रेंजच भेटत नाही आहे, फोन लागत नाही, फोन उचलत नाही तुम्ही. बॅड इमेज जाते ना माझी ऑफिसमध्ये तुमच्या जिओचं कार्ड वापरल्यामुळे. ते कशाला कंपनी ओपन केली? बंद करा जिओ कंपनी ती.
ठेवू नको परत, ठेवू नको.
काय उत्तर येता- येणार आहेत का ना, बोलणार आहेत का? मग तुमचं तोंड बसतं का?
आमच्या गणपती गणपती सात दिवस झाला आमचं.
तोंड बंद केलं शिवलक.
तुमच्या म्हणण्यानुसार कंपनी बंद नाही होणार सर.
बंद नाही, सर्व्हिस द्या ना तुम्ही. तीन दिवस झाले मी प्रश्न मानतोय. कट केलं.
तू आता ह्याच्यात गेले डायरेक्ट अमेरिकेत पोहोचतो.
डायरेक्ट ह्यो केलं दिलं तुझं सगळा.
व्हिडिओ काढला ना तू.
टाक.
टाकू.
मग टाकतोय सगळं मग.
होय.